तेलंगणात घडलेल्या राजकीय नाट्याची सुप्रीम कोर्टानं ज्या पद्धतीने दखल घेतली ते बघता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांबाबतच्या निकालावरही याचे परिणाम जाणवू शकतात. तेलंगणा विधानसभा अध्यक्षांना सुप्रीम कोर्टानं आमदार अपात्रतेचा निकाल लवकरात लवकर शक्य झाल्यास तीन महिन्यात देण्याच्या सूचना सुद्धा करण्यात आलेल्या आहेत आणि त्यासोबतच पक्षांतर हे लोकशाहीसाठी घातक असल्याचं मत सुद्धा सुप्रीम कोर्टानं व्यक्त केलं. सध्या सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांचा वाद प्रलंबित आहे. ऑगस्टपासून नियमित सुनावणी होणार आहे. त्यामुळे तेलंगणाच्या घडामोडींचे निकष महाराष्ट्रातील या दोन्ही पक्षांच्या खटल्यावर परिणामकारक ठरतील का अशी उत्सुकता आता निर्माण झाली आहे. तेलंगणातील हे सर्व प्रकरण नेमकं काय, तसे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या खटल्यासंदर्भात काय परिणाम जाणवू शकतात, सगळं समजून घेऊयात. फक्त व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. तेलंगणा विधानसभेच्या अध्यक्षांना काँग्रेसमध्ये सामील झालेल्या दहा आमदारांविरुद्धच्या अपात्रतेच्या याचिकांवर निर्णय घेण्याचे निर्देश द्यावेत अशी मागणी करणारी भारत राष्ट्र समितीच्या आमदारांची याचिका सर्वोच्च न्यायालयाने गुरुवारी मान्य केली. भारताचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठाने तेलंगणा विधानसभेच्या अध्यक्षांना अपात्रतेच्या याचिकांवर शक्य तितक्या लवकर आणि कोणत्याही परिस्थितीत तीन महिन्यांच्या आत निर्णय घेण्याचे निर्देश दिले. खंडपीठाने तेलंगणा विधानसभेच्या अध्यक्षांना कोणत्याही आमदाराला अपात्रतेच्या प्रक्रियेला लांबणीवर टाकू देऊ नये असे निर्देशही दिले. जर कोणत्याही आमदाराने कामकाज लांबवण्याचा प्रयत्न केला तर सभापतींना त्यांच्या विरुद्ध प्रतिकूल निष्कर्ष काढण्याचे निर्देश दिले गेलेत. तेलंगणा उच्च न्यायालयाच्या एकलपीठाच्या निर्णयाविरुद्ध भारत राष्ट्र समिती आमदारांनी दाखल केलेल्या अपिलावर न्यायालयाने हा निर्णय दिला. त्यानुसार आता तेलंगणा विधानसभा अध्यक्षांना अपात्रता याचिकांवर निर्णय घेण्यासाठी वेळापत्रक निश्चित करण्याचे आदेश सुद्धा दिले होते. आता महाराष्ट्राबाबत ही सुप्रीम कोर्टानं याच पद्धतीची वेळ ठरवून दिलेली आहे. याआधी आपण पाहिलंय, महाराष्ट्रातील आमदार अपात्रतेच्या याचिकेवर विलंब होत असल्याचं पाहून सर्वोच्च न्यायालयाने अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मुदतीत निकाल देण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर नार्वेकर यांनी आपला निकाल देत कोणालाच अपात्र न करण्याचा निर्णय हा सर्वांनाच धक्का देणारा दिला होता. परंतु त्यानंतर लगेचच निवडणुका झाल्यानं या निकालाविरोधात लढण्याची इच्छा ना शिंदे गटाची होती ना ठाकरे गटाची होती. परंतु आमदार अपात्रतेचा निकाल देताना नार्वेकर यांनी विधिमंडळीय चौकटीचं पालन केलं नसल्याचा ठपका त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने ठेवला होता. आता तेलंगणामध्येही आमदार अपात्रतेवर अध्यक्षांनी लवकरात लवकर निर्णय घेण्याच्या सूचना या सुप्रीम कोर्टानं केल्या असल्या तरी यावर तेलंगणाचे विधानसभा अध्यक्ष काय निर्णय घेतात हे बघावं लागणार आहे.
तूर्त महाराष्ट्राचा जर विचार केला तर तेलंगणातील राजकीय घडामोडी आणि महाराष्ट्रातील दोन पक्षांचा वाद हे दोन्ही खटले एकाच वेळी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू असल्यानं यांचे संदर्भ एकमेकांना जोडले जातील. तेलंगणाबाबतचा सर्वोच्च न्यायालयाचा ट्रेंड बघता राज्यातील शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाबाबतही सरन्यायाधीश भूषण गवई यांनी कडक निकष लावल्यास एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना हा निकाल आपल्या विरोधात जाण्याची शक्यता जास्त वाटते. कारण तेलंगणातील आमदारांच्या पक्षांतराबाबत सर्वोच्च न्यायालयाने अत्यंत कडक शब्दामध्ये ताशेरे ओढलेत. लोकशाही वाचवायची असेल तर आमदारांच्या पक्षांतरावर संसदेने विचार करायला हवा असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने नोंदवले आहे. हाच निकष जसाच्या तसा महाराष्ट्रात लावायचा झाल्यास या ठिकाणी तर नुसती आमदारांची पळवापळवी नाही तर अक्षा अख्खा जो पक्ष आहे तो पक्षच पळवून त्याला हायजॅक केलाय. आणि त्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय नाट्याविरोधात सर्वोच्च न्यायालय देखील आपल्या निकालात कठोर भूमिका घेतंय का हे बघावं लागणार आहे. दरम्यान जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडली तर फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये निवडणूक आयोगानं शिवसेना पक्षाचे नाव आणि धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह एकनाथ शिंदे गटाला दिलं. उद्धव ठाकरे गटाने निवडणूक आयोगाच्या या निर्णयाविरोधात बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी सर्वोच्च न्यायालयात विशेष याचिका दाखल केली. या याचिकेत त्यांनी शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्हावर दावा केला. दोन वर्षांच्या खंडानंतर ऑगस्टमध्ये या खटल्याचा अंतिम निकाल येण्याची शक्यता आहे. न्यायाधीश सूर्यकांत यांच्या खंडपीठात यावर निकाल येणं अपेक्षित आहे. त्यामुळे या निकालाकडे आता सर्वांचंच लक्ष लागून असणं सुद्धा स्वाभाविक आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाच्या निर्णयाला स्थगिती देण्यास नकार दिला असला तरी पूर्ण निकालापर्यंत शिंदे गटाला चिन्हाचा तात्पुरता वापर करण्याची परवानगी दिली आहे. परंतु हा निकाल तत्कालीन सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या काळात दिला गेल्यानं न्यायमूर्ती भूषण गवई या निकालाचं अवलोकन करणार का असाही प्रश्न निर्माण होतोय. मे दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणी सुनावणी झाली, परंतु निवडणुकांपूर्वी तातडीने सुनावणी घेण्यास कोर्टाने नकार दिला. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी म्हटलंय की स्थानिक निवडणुकांमध्ये चिन्हाचा फारसा प्रभाव पडत नसल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. त्या चिन्हांवर दोन्ही पक्षांनी ल- निवडणुका लढल्यास काही हरकत नाहीये, परंतु आता ऑगस्टमध्येच या दोन्ही पक्षांचा निकाल लागल्यास स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीपर्यंत सर्व चित्र स्पष्ट होईल असं जाणकारांचं मत आहे. आता या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता? जे तेलंगणाबाबत घडलंय तेच महाराष्ट्राबाबतही घडेल का? भूषण गवई यावेळी काहीतरी कलाकारी दाखवून, म्हणजे जे न्यायालयाच्या जे संविधानात बसत असेल असा काही निर्णय देऊन पुन्हा राष्ट्रवादी पक्ष हा शरद पवार आणि शिवसेना हा पक्ष उद्धव ठाकरे यांच्याकडे देतील, चान्सेस वाढले. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.